स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत आणि नियम. 1. या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते. 2. नवव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. 3. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताचा आरंभ करावा. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. 4. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून स्वच्छ व्हावे. 5. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलाहार व दूध उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. 6. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपण आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. 7. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोहेर सूतक आल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. 8. जेवढे गुरुवार अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. 9. अति महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरीही उपवास सोडू नये. 10. दिवसभर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. 11. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. 12. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. 13. शेजारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवारांना दर्शनाकरिता बोलवावे. 14. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुला मुलींनाही करता येते. 15. पूजा करीत सुपारी व फळे उत्तम प्रतीची असावी. फुले पांढरी, लाल, अगरबत्ती, धूप हे सुवासिक असावे. दिवा शुद्ध तुपाचा असावा. 16. रात्री भजन, गायन किंवा कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. 17. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुष यांना या पोतीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 18. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा, मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. 19. गायींना चारा टाकावा, गरिबांना शिजलेले अन्न दान करावे. पूजा विधी. 1. व्रताला प्रारंभ करायच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून सुचिरभूत व्हावे. नित्य देवपूजा करून घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून 2 नागवेलीची पाने, पैसा, एक सुपारी ठेवून नमस्कार करावा.
2. वडील मंडळींनाही नमस्कार करावा व पूजेला प्रारंभ करावा. 3. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. 4. मध्ये स्वस्तिक काढावे व त्यावर चौरंग ठेवून भगवा किंवा पिवळे वस्त्र ठेवून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी समर्थांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. 5. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजन करिता सुपर ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी. 8. चौरंगाच्या शेजारी समई लावावी, सुगंधी अगरबत्ती व धूप लावावा. 9. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. साहित्य. 1. ताटात हळद कुंकू अक्षता तुपाचा दिवा कापूस वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगव वस्त्र, गोड खोबरं, एक तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जान्हव, हिना, अत्तर, उजळलेले चंदन, विविध फुले जसे की जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस व इतर फुले ठेवावे. श्रोते हो, अशा प्रकारे 9 गुरुवारचा व्रत करावा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.